संजय गांधी व श्रावणबाळ या योजनेतील सर्व लाभार्थ्यांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत ई के वाय सी करून घ्यावे. संजय गांधी योजना व श्रावणबाळ योजनांच्या दक्षिण तालुक्यातील सर्व लाभार्थ्यांना कळविण्यात येते की सामाजिक अर्थसहाय्य योजनांचे अनुदान यापूर्वी तहसील कार्यालयाकडून त्यांच्या बँक खात्यावर आर टी जी एसद्वारे जमा करण्यात येत आहे. शासनाकडील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांचेकडील पत्र दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस अन्वये संजय गांधी व श्रावणबाळ या योजनेतील सर्व लाभार्थ्यांना फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासूनचे अर्थसहाय्य केवळ डी बी टी पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिडिटी झालेल्या लाभार्थ्यांनाच करण्यात येणार आहे. ऑन बोर्ड आधार व्हॅलिडेट नसलेल्या तसेच डी बी टी पोर्टलवर लाभार्थ्यांची नोंदणी न झा केलेल्या लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून बंद करण्याचे आदेश आहेत. शासनाचे नवीन धोरणानुसार डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर अनुदान वितरित करण्याचे असल्याने लाभार्थ्यांच्या खात्यावर थेट राज्य शासनामार्फत अनुदानाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. याकरिता सदर योजनांच्या सर्व लाभार्थ्यांनी तात्काळ त्यांचे आधार कार्डला संलग्न असलेल्या मोबाईलसह आपल्या नजीकच्या महा ई सेवा केंद्र, आधार कार्ड केंद्रामध्ये जाऊन Aadhaar verification, Aadhaar card update करणे, जन्मदिनांकांची संपूर्ण माहिती दिनांक, महिना, वर्ष या नमुन्यात मोबाईल लिंक करणे इत्यादी करून घेणे, तसेच आपले बँक पासबुक हे E K Y C, C K Y C करून घेणे बंधनकारक आहे. यानुसार जे लाभार्थी आधार व्हेरिफिकेशन करून आपले आधार कार्ड बँक पासबुकला संलग्न करून घेणार नाहीत त्यांचे अनुदान फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून बंद करण्यात येणार आहे. यामुळे सर्व संबंधित लाभार्थ्यांनी आधार कार्ड बँक पासबुकला संलग्न करावेत, असे आवाहन किरण जमदाडे, तहसीलदार, दक्षिण सोलापूर यांनी केले आहे.